मराठा सेवा संघ प्रणित आणि उद्योजकांच्या समृद्धीचे लक्ष मराठा उद्योजक कक्ष हा उद्देश असलेल्या मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था ओझर शहर शाखेच्या वतीने आयोजित मराठा उद्योजक चर्चासत्र व दिनदर्शिका प्रकाशन सोहळा दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठा विद्या प्रसारक समाजाच्या माधवराव बोरस्ते विद्यालय ओझर मिग येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी नितीन डांगे पाटील यांचे व्याख्यान झाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मराठा विद्या प्रसारक समाज सरचिटणीस नितीनजी ठाकरे सर, सह्याद्री फार्म संचालक विलासजी शिंदे, शिवव्याख्याते नितीनजी डांगे पाटील, निफाड तालुक्याचे माजी आमदार अनिल अण्णा कदम, यतीन भाऊ कदम, विभागीय अध्यक्ष विशाल देसले आणि नाशिक जिल्हाध्यक्ष उमेश शिंदे उपस्थित होते. ओझर शहर अध्यक्ष रवींद्रजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कोर कमिटीचे सदस्य संदीप गुंजाळ, ज्ञानेश्वर गुंड, चेतन शेळके, शेखर सिन्नरकर, दर्शन चौधरी, ऋषिकेश कदम, भारत सिन्नरकर, गणेश जाधव, वैभव चौधरी, दौलत देवकर, राजाराम म्हस्के, सचिन शेटे, योगेश चौधरी, साईनाथ जाधव, शरद पगार, सनी कदम यांनी कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन केले होते.
तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, जिजा माऊली गे तुला वंदनाही. भयातून मुक्ती मिळाली जनांना, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती प्रिया शंकरास, जशी पार्वती प्रिया शंकरास, तशी प्रेमिका गे शहाजीस तुही, जसा संविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसे चित्त देही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या तुझ्या जागृतीने, तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात नाही मने ही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुला वंदनाही, तुला वंदनाही. जय जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, जय जय जिजाऊ.
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिजलंय काय? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
नाही.
लाख टन लिटर पाण्याचा उपसा या ठिकाणी मराठा उद्योजक कक्षाचं अतिशय चांगलं अधिवेशन, मोठी मोठ बांधण्याचं काम विभागीय पातळीवर सुरू आहे. त्यांच्या सत्काराला दाद द्यायची. सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे,
हे आज प्रकाशित केलेलं हे
साठी जोरदार टाळ्या वाजवायचे.
सर्व उद्योजकांना जास्तीत.
ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारताची राज्यघटना दिली, त्या पद्धतीने माधवजी मुदळे यांनी सुद्धा आपल्या उद्योजक कक्षाची घटना दिलेली आहे आणि त्या माध्यमातून अतिशय काम सुरू आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायचे. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले.
आता खऱ्या अर्थाने मला वाटतं उद्योजकाच्या माध्यमातून आपण आता समाजात दाखवू इच्छितोय. खरं तर मराठा समाजाची काही ओळख आहे ती वेगवेगळ्या अर्थाने सर्व देशाला आणि जगाला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांपासून आपण आपला सगळं इतिहासाची सगळी मांडणी करतो आणि जो काही आपला महाराजांचा आध्यात्मिक इतिहास आहे ते आपल्या सर्वांसाठी प्रेरणा आहे. पण खरं पाहिलं तर आपण त्याच्यापेक्षा मागे जाऊन आपला इतिहास तपासून बघायला लागतो. पण ही वस्तुस्थिती आहे. मग तुम्ही आता छोटंसं एखादं एखादं आता फर्निचरचं दुकान एखादं तुम्ही इथे गावात बनवताय तरी तुम्हाला जागतिक पातळीवर एखाद्या आयकासारख्या ब्रँडवर तुम्हाला टक्कर द्यावं लागेल, कारण तो पण त्याचा माल इथे विकू राहिला. किंवा मग आता इथं फूड प्रॉडक्ट्स आता आपण बाहेर कोणी आता खाद्यतेल बनवतंय किंवा कोणी आता एखादा स्नॅक्स म्हणून चिवडा बनवतोय किंवा काय करतोय, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते दिसेल तर एखादी अमेरिकन युरोपियन कंपनी तशाच प्रकारचं प्रॉडक्ट घेऊन तुमच्याच बाजारात विकू राहिली. तर प्रत्येक क्षेत्रात मग आपल्या द्राक्षाच्या बाबतीत मी बऱ्याच वेळा बोलताना म्हणतो की आपण इथं दोन एकर द्राक्ष शेती करतोय, पण बाजारात जेव्हा विकायला जातो तर तिथल्या एखाद्या चिलीतल्या पाचशे एकरवाल्या शेतकऱ्याशी किंवा साऊथ आफ्रिकेच्या हजार एकर शेतकऱ्यावर स्पर्धा आहे.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जिजाऊ, जय शिवराय. मला फार काही जास्त बोलता येत नाही. सर्वप्रथम सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, माझे सहकारी आणि सर्व उद्योजक बांधव आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या या खास मराठा उद्योजक चर्चासत्र व दिनदर्शिका प्रकाशन कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल तुमचे मन मनपूर्वक आभार आहे. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था ही केवळ एक उद्योग संघटना नसून आर्थिक आणि सामाजिक परिवर्तनाचे एक महत्त्वाचे साधन आहे. जसे की प्रत्येक रविवारी सकाळी आपण संस्थेचा व्यवसाय निमित्त एक साप्ताहिक मिटिंग घेतो. यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी, व्यवसाय आणि व्यवसाय कसा करावा व कसा वाढवावा, स्पर्धा स्पर्धात्मक आव्हाने याचा आढावा घेतला जातो. तसेच विशिष्ट व्यवसाय मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे स्पीकर येत असतात. त्याचप्रमाणे व्यवसाय समजून घेणे, त्यांच्या व्यवसायाच्या जागेवर जाऊन भेट घेणे, त्यांना काही अडीअडचणी असल्यास त्याची पूर्तता करणे आणि विचारांची देवाणघेवाण करणे, असं आपण दर रविवारी मीटिंग घेत असतो. प्रशांत पाटील सरांचं स्वागत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. म्हणून मराठा उद्योग दर रविवारी जास्तीत जास्त संख्येने या मीटिंगला उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
खरं तर काही माणसांचा हृदय आणि स्वभाव चांगला असणं गरजेचं आहे. चांगल्या हृदयाने माणसं जोडली जातात आणि चांगल्या स्वभावाने माणसं एकदा का त्यांच्याजवळ माणूस गेला की तो कधीच त्यांना सोडून जात नाही. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या.
यानंतर त्यांच्या मार्गदर्शन
आजचे जे आयोजक आहेत, ओझरची टीम, ज्याच्यामध्ये सन्माननीय रवी शिंदे सर असतील, त्याचबरोबर त्यांची जी काही टीम आहे, लोक होते आणि आज जवळजवळ तीनशे ते चारशे लोक उपस्थित आहात. तर ही खूप मोठी घोडदौड आहे आणि हे वाखाणण्याजोगं काम आहे ओझर टीमचं, ज्याच्यामुळे इथे उद्योगच नाही तर उद्योजकता हळूहळू घडवायला सुरुवात होईल असं नक्कीच वाटतं.
विभागात पसरली आणि आज एवढा मोठा मेळावा इथं संपन्न होतो. मित्रो, उद्योजकता विकास ही काळाची गरज आहे. याचं कारण एकशे चाळीस कोटीच्या देशांमध्ये याच्यापुढे नोकऱ्या मिळणं सगळ्यांना जवळजवळ दुरापास्त आहे. मराठा समाजाचा आतापर्यंतचा कल नोकरीकडे होता, परंतु हळूहळू का होईना आपण उद्योगधंद्यांकडे वळायला पाहिजे. आता शिंदे सरांनी उल्लेख केला की परवा आम्ही.
त्या प्रसंगी सर्वप्रथम मी सर्व जे काही पदाधिकारी आहेत आमच्या ओझर शाखेचे, रवी शिंदे असतील, संदीप.
रक्ता रक्तात भिनलंय काय? सन्माननीय नितीनजी डांगे पाटील यांनी सुद्धा पुढे यायचंय. स्मिता आहे मॅडम, आहे मॅडम या की जय जिजाऊ. धन्यवाद. अतिशय देखणं असं दिनदर्शिका या ठिकाणी मराठा उद्योजक कक्ष ओझर शाखेच्या वतीने तयार करण्यात आलेली. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या. या
भरकटलेल्या अवस्थेमध्ये एखाद्या क्षेत्रामध्ये समृद्धी मिळाली नाही की समाजाचा पर्याय हा राजकारण असतो, किंबहुना पूर्वी होता सगळ्यांसाठी.
लाडगे साहेबांचाही आपल्याला सातत्याने मार्गदर्शन आणि त्यांनी रमेश आबा पिंगळे मराठा विद्याप्रसारक जय रवी शिंदे सरांच्या माध्यमातून एक.
बंधू भगिनी आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने एक नवीन एखादा उद्योग सुरू करायचा असेल तर त्याला येणाऱ्या सगळ्या अडचणी किंवा त्याच्यात ज्या ज्या गोष्टींची कमतरता असेल ती सगळी चर्चा त्या मेळाव्यांमध्ये होते. एकमेकांना मार्गदर्शन केलं जातं आणि त्याच्यातनं सगळेजण एकमेका सहाय्य करू अवघे जणू सुमंत या न्यायाने पुढे पुढे जात आहेत. आणि आतापर्यंत मला सांगायला आनंद वाटतो की या एक दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये जवळपास दोनशे कोटी रुपयाचा टर्नओव्हर हा या मेळाव्यांमध्ये झालेला आहे आणि सगळे व्यवसाय आपल्या समाजातल्या लोकांना मिळालेले आहेत. आणि मग अशी संकल्पना आली की हाच उपक्रम आपण सगळ्या तालुक्यामध्ये का घेऊ नये आणि त्याची पहिली सुरुवात म्हणून आता इथे निफाड तालुक्यामध्ये ओझर या ठिकाणी हा आपण उपक्रम राबवतोय. या निमित्तानं जर मला वाटतं इथे सुद्धा जर आठवड्याला अशाच प्रकारचे बैठका होत राहतील, त्याकरता आमच्या शाळेचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते तुम्हाला केव्हाही वापरायला आम्ही देऊ, त्याकरता कुठल्याही प्रकारचे चार्जेस आम्ही लावणार नाही, कारण याचा जो काही फायदा आहे तो आपल्या समाजातील सगळ्या जणांना उद्योग क्षेत्रामध्ये पुढे पुढे जाता यावं. कारण आता आपण बघतो की नोकरी मिळणं फार अवघड आहे आणि नोकरी करून कोणाचं तरी गुलामगिरी करण्यापेक्षा आपण स्वतःच मालक होऊन जर दुसऱ्यांना जर नोकरी देऊ शकलो तर खऱ्या अर्थाने समाजामधल्या ज्या इतर गरजू लोक असतील त्यांना सुद्धा आपण व्यवसाय किंवा नोकरीची संधी उपलब्ध करून देऊ शकतो, रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि या संकल्पनेतून आता इथं हा जो काही मेळावा होतोय याच्यात अनेक लोकांनी मला वाटतं आपल्याला मार्गदर्शन सकाळी केले, मला वाटतं विलास शिंदे, बाकीच्या मंडळींनी सुद्धा केलेले, आपल्या समाजातलीच काही लोक खऱ्या अर्थाने किती पुढे जाऊ शकतात याचं ते एक उदाहरण आहे. आणि विलास शिंदे यांनी त्यांची कारकीर्द जेव्हा सुरू केली तेव्हा त्यांना सुद्धा अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, अनेक व्यवसाय त्यांनी करून बघितले, त्याच्यामध्ये तोटा आला, परंतु ते न हरता त्यांनी मार्गक्रमण सुरू केलं आणि त्याच्यात ते यशस्वी झाले. आज भारतातली सगळ्यात मोठी शेतकऱ्यांची कंपनी सह्याद्री फार्म्स याचे ते डायरेक्टर आहेत आणि खऱ्या अर्थाने जगभरातले लोक आता त्यांच्या कंपनीला भेट देण्यासाठी येतात. सगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री असतील, केंद्रातले मंत्री असतील, हे सगळेजण त्यांच्या फार्मला व्हिजिट देतात आणि कशा प्रकारे शेतकऱ्यांनी चालवलेली कंपनी चालवता येऊ शकते. कारण शेतीमालाला जो काही भाव आहे त्याच्याबद्दलच्या अडचणी आपण रोजच बघतो की कधी कांद्याला पन्नास रुपये किलो भाव असतो तर कधी दोन रुपये किलो पण कोणी विचारत नाही. त्यामुळं कच्च्या मालापासून पक्का माल बनवणे आणि तो विकणे ही जी काही कला आहे ती ज्या दिवशी शेतकरी साध्य करेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा कल्याण हे होऊ शकणार आहे. आणि म्हणून आपल्याला समाजातल्या तरुण मुलांना उद्योग क्षेत्राकडे वळवणं फार गरजेचं आहे. कारण आपण चार लोक एकत्र जमलो की फक्त राजकारण ते शेती या दोन विषयावर चर्चा करतो, तिसरा विषयच आपल्याला माहित नाही. तर उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा आपली मंडळी पुढे जाऊ शकते या हेतून आपण ह्या अशा प्रकारच्या मेळाव्याचं आयोजन सुरू केलेलं आहे. आणि मला वाटतं आता हा ओझरचा जो काही उपक्रम आहे हा सुद्धा नियमितपणे चांगला सुरू राहील. तरुण मुलांना त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना सुद्धा याच्यातून प्रेरणा मिळेल आणि भविष्यामध्ये चांगले उद्योगपती हे तयार होतील. परवाच आम्ही या ठिकाणी सांगितलं असेल तर जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी जी आहे न्हावाशेवा बंदर, तिथं आमच्या शंभर लोकांचा एक बंच आम्ही तिथे गेलेलो होतो. शंभर लोक आम्ही त्या ठिकाणी व्हिजिटला गेलो होतो. त्यामध्ये पंधरा वीस महिला पण होत्या. या सगळ्या महिला उद्योजक आणि पुरुष उद्योजक यांनी त्या ठिकाणी त्या पोर्टला व्हिजिट केली आणि तिथे आपल्याला अशा प्रकारे उद्योजक नवीन भविष्यामध्ये काय काय संधी मिळू शकतात या संदर्भामध्ये चर्चा केलेली आहे. आणि म्हणून आपण आता हा जो काही नवीन उपक्रम सुरू केलेला आहे की समाजातल्या लोकांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन करायचं, मग त्याच्यामध्ये कर्ज कसं मिळेल किंवा टेक्निकल नो how कसं मिळेल या संदर्भामध्ये चर्चा अपेक्षित आहे. त्या चर्चा या निमित्तानं होत राहतील आणि आपली मंडळी या क्षेत्रामध्ये सुद्धा आम्ही मागे नाही आहोत हे सिद्ध करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. या उपक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.